Maharashtra corner YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील पहिला तीन मजली उड्डाणपूल लवकरच तयार होणार आहे. या कामाला सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे. पुणे नगर मार्गावरील वाहतूक कोंडी आता इतिहास जमा होणार आहे. राज्यातील पहिला तीन मजली उड्डाणपूल हा अहिल्यानगर ते पुणे या मार्गावर होणार आहे. पुण्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुणे आणि नगर दरम्यानच्या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री Nitin gadkari यांनी मोठी घोषणा केली आहे. शिक्रापूर आणि शिरूर या मार्गावरील वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाय म्हणून मंत्री Nitin gadkari यांनी यापूर्वीच तीन मजली उड्डाणपुलाच्या बांधकामाची घोषणा केली आहे. यानुसार आता या मार्गालगत असलेली अतिक्रमणे हटविण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच काम सुरू होणार आहे. या कामासाठी अतिक्रमण हटवून आता जागासुद्धा उपलब्ध झालेली आहे. राज्यातील हा पहिला तीन मजली उड्डाणपूल असणार आहे, जो नगर ते पुणे दरम्यान होणार आहे. खराडी बायपास ते शिरूर हा महामार्ग राज्यातील पहिला तीन मजली उड्डाणपूल असलेला रस्ता ठरणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.